वेंगुर्ला तालुक्यातील अणसूरपाल मडकिलवाडी येथे अत्यंत धक्कादायक घटना घडली असून मुलानेच जन्मदात्या आईवर गोळी झाडून तिचा खून केल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेत वासंती वासुदेव सरमळकर वय पासष्ट वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास अणसूरपाल मटकिलवाडी वेंगुर्ला येथे घडली. या प्रकरणी वेंगुर्ला पोलीस ठाण्यात मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत व आरोपी यांच्यात वारंवार घरगुती वाद व भांडणे होत होती. घटनेच्या दिवशी वासंती सरमळकर या आपल्या घराच्या अंगणात खुर्चीवर बसलेल्या असताना आरोपी उमेश वासुदेव सरमळकर याने घराच्या छपरावर चढून हातातील बंदुकीने थेट आईवर गोळी झाडली. ही गोळी वासंती सरमळकर यांच्या डाव्या बाजूच्या छातीला लागल्याने त्या गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी सौ जागृती जयेश सरमळकर, मूळ राहणार अणसूर मडकिलवाडी, सध्या राहणार विनायक रेसिडेन्सी कॅम्प वेंगुर्ला येथे यांनी वेंगुर्ला पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी आरोपी उमेश वासुदेव सरमळकर, राहणार अणसूर मटकिलवाडी, तालुका वेंगुर्ले गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास वेंगुर्ला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी करीत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.